वाणी जसा सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये, राजकीय कार्यकर्त्यांमध्ये आढळून येत नाही, तसंच वाईट वाटतं खेदाने सांगायला की अनेक पत्रकारांमध्ये सुद्धा ह्या दृष्टिकोनाचा अभाव आहे.
राज, बरोबर बोला तुम्ही. मीडियानं या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलेलं नाहीये, मात्र पोलिसांनीही त्याकडे दुर्लक्ष केलंय. आज बहुतांशी पोलिसांच्या मोबाईलवर हा व्हिडिओ पोहोचला असेल किंवा बहुतांश पोलिसांच्या फेसबुकवर याची लिंक पोहोचली असेल. मग एवढं सगळं उघडं असताना, उघडे पुरावे असताना पोलीस अजून कारवाई का करत नाहीयेत? पोलिसांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे तक्रार आलेली नाही आणि तक्रार आली तरच आम्ही कारवाई करू. मग मला सांगा, रस्त्यावर उभं राहून नाकाबंदी करताना त्या वाहनांच्या विरोधात या पोलिसांना काही तक्रार आलेली असते का? तरी पण त्यांना अडवलं जातं की नाही? मग एवढं सगळं असताना पोलीस तक्रारीची वाट का बघतायत? या सगळ्या प्रकरणात पोलिसांची भूमिका एवढी उदासीनता काय?
मी तुम्हाला त्याच्या पुढची गंभीर गोष्ट सांगतो. माझ्या एका ग्रुपवरती एका सदस्याने अशी माहिती दिली की ही जी सगळी त्या मारहाण प्रकरणामध्ये जे गुंतलेले लोक आहेत त्यांच्यापैकी एकाने त्या व्यक्तीला असं सांगितलं, त्या सदस्याने लिहिलंय की त्यांनी जे काय केलं त्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं पोलिसांनी कौतुक केलं, त्यांना पेढे वाटले. असं जर खरोखर घडलं असेल तर मला असं वाटतं की त्या मारहाण करणाऱ्या लोकांच्या आधी त्या पेढे वाटणाऱ्या आणि कौतुक करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती आधी कारवाई झाली पाहिजे. मुळामध्ये मी पुन्हा पुन्हा माध्यमांमध्ये वाचतोय आणि ऐकतोय की पोलीस उपायुक्त सांगतायत की आमच्याकडे अजून तक्रार नाही. मुळात अशा प्रकरणांमध्ये तक्रारीची आवश्यकता नाही. पोलीस अनेक प्रकरणात स्वयंस्फूर्तीने गुन्हे दाखल करू शकतात, किंबहुना त्यांचं ते कर्तव्यच आहे. ज्या ज्या प्रकारचे कायदे या देशामध्ये आहेत त्या कायद्यांचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या ठिकाणी स्वतःहून तक्रारदार नसतील तर स्वतःहून त्याची दखल घेणं, गुन्हे दाखल करणं आणि आरोपितांविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना कायद्याचा धाक दाखवणं, त्यांच्यामध्ये कायद्याचा धाक बसेल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणं हे खरं म्हणजे पोलीस यंत्रणेचं काम आहे. जर पोलीस सांगत असतील की आमच्याकडे तक्रार नाही तर ते चुकीचं आहे. मी पुन्हा एकदा याचा उल्लेख करतो की विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यातल्या बैठकीमध्ये मी स्वतः पोलीस उपायुक्त वसंत जाधवांना ती क्लिप दाखवली आणि त्यांना मागणी केली आहे की ह्या व्हिडिओची चौकशी झाली पाहिजे आणि ह्यामध्ये जे जे लोक इथे ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसत आहेत किंवा मारहाण करणारे आहेत त्यांना जे जे कायदे ह्या घटनेला लागू पडतात त्यांच्यावरती त्या कायद्यांच्या कलमाखाली कठोर कारवाई झालीच पाहिजे. पोलीस जर कारवाई करत नसतील तर त्याची दोनच कारणं आहेत, एकतर ते कर्तव्यापासून लांब पडत आहेत किंवा त्यांच्यावरती कुठला तरी राजकीय दबाव आहे.
राज, पोलिसांना जर या लोकांचे चेहरे दिसत नसतील तर आम्ही ह्या बातमीपत्राच्या माध्यमातून त्यांचे चेहरे पोलिसांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. राज, जाता जाता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे सोशल मीडिया म्हणजे कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली प्रतिक्रिया, आपले विचार आणि आपलं मत पोहोचवण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे. मात्र अजूनही आपण पाहिलं तर लोकांना त्याचा वापर करता येत नाहीये. म्हणजे आपण पाहिलं तर त्याचा फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त होतोय, कारण लोक त्याच्यावर चांगल्या गोष्टी वापरण्यापेक्षा कुणाची तरी बदनामी करण्यात त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतायत. मला सांगा, हा जो प्रकार आहे हा देखील त्याच रिलेटेड आहे, सोशल मीडियाशी रिलेटेड आहे. मला सांगा, लोकांनी सोशल मीडियाचा वापर नेमका कसा केला पाहिजे, काय आव्हान कराल तुम्ही लोकांना?
सगळ्यात एका वाक्यात जर सांगायचं झालं तर लोकांना इतकंच सांगावं लागेल की हातामध्ये फक्त स्मार्टफोन असून चालत नाही, तो फोन हाताळताना आपण स्वतः स्मार्टही असावं लागतं. आपण ज्या गोष्टी शेअर करतोय, फॉरवर्ड करतोय, मी तुम्हाला सांगतो की एका पोस्टचा लोकांना इतका वीट आलेला आहे. नवीन मोबाईल घेतला, व्हॉट्सअप ॲक्टिवेट केलं की त्या नवीन घेतलेल्या व्यक्तीचा तुमच्या मोबाईलवरती मारा सुरू होतो. 100दा मोबाईलवरती पोस्ट येते की मंगळावरून कॉस्मिक किरणांचा मारा रात्री होणार आहे, रात्री 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा वगैरे वगैरे. चांगली चांगली अल्पशिक्षित मंडळींना आपण समजू शकतो, पण खूप हायली एज्युकेटेड मंडळी जी आहेत, इवन सायन्स ज्यांनी शिकले, ज्याच्यामधले जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्याकडून सुद्धा ही पोस्ट फॉरवर्ड होते. मंगळ हा ग्रह आहे, तो तारा नाही, तिथून किरणोत्सार होऊ शकत नाही, तो फक्त सूर्याचा प्रकाश प्रतिबिंबित करतो. हे जर सुशिक्षित मंडळींना सुद्धा जर पुन्हा सांगावं लागत असेल तर मला असं वाटतं की हा देश अजून सोशल नेटवर्किंगच्या किंवा या स्मार्टफोनच्या वापरामध्ये खूप मागासलेला असं सांगावं लागेल. मी या सगळ्या पोस्ट जेव्हा येतात कधी वाचनामध्ये, इंटरनेटला जाऊन त्याची सविस्तर माहिती काढतो आणि मला एक गोष्ट आढळली, ती फार इंटरेस्टिंग आहे, ती सांगणं लोकांना फार गरजेचं आहे की आपल्याकडे इबोला वगैरेपासून ह्या मंगळ ग्रहाच्या आणि इतर वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक ज्या पोस्ट येत आहेत ह्या जागतिक पातळीवरती साधारणतः 2002पासून ते 2008 वगैरे सालातल्या सगळ्या पोस्ट आहेत. आपल्याकडे फेसबुकचा वापर लोकांनी आता 4-5 वर्षापूर्वी सुरू केला आणि व्हॉट्सअपचा वापर हा गेल्या वर्षभरापासून सुरू झालेला आहे. जे तिथे कालबाह्य ठरलेलं आहे, जे तिथे धादांत खोटं ठरलेलं आहे, ज्या परदेशामध्ये ज्या पोस्टवरती कारवाया झालेल्या आहेत त्याच्या वेबसाईट्स आहेत की हे सगळ्या फेक पोस्टच्या, की कुठल्या कुठल्या पोस्ट फेक आहेत आणि त्यातलं तथ्य काय आहे ह्याच्यासुद्धा वेबसाईट्स आहेत. आपल्याकडे इतक्या उशिरा आज आपण जिथे 2008ला जे खोटं ठरलेलं आहे जगामध्ये, जे आज आपण कौतुकाचं आणि नव्याने फार उत्साहाने आपण सगळं ते शेअर करतोय, मला असं वाटतं की आपल्याकडे सुद्धा हे सगळं खोटं ठरायला अजून 5-10 वर्ष ह्याच्यामध्ये जातील. पण ह्यामध्ये सर्वात जास्त जी जबाबदारी आहे ती जो सुशिक्षित तरुण आहे, जो स्वतःला फार स्मार्ट, अगदी टेक्नोसॅव्ही तरुण समजतो, त्याची खरं जबाबदारी आहे. मोबाईल जर तुम्ही व्हॉट्सअप जर इंटरनेटवरती वापरत असाल तर त्याच इंटरनेटवरती तुम्हाला इंटरनेट ब्राउज करता येतं, तिथे गुगल आहे, सगळ्या गोष्टी सर्चिंग करता येतं, जी पोस्ट येते. आता आयुष्य लहान आहे, सुरेश भटांच्या अत्यंत चांगल्या ओळी आहेत, आयुष्य लहान आहे, त्या सुरेश भटांच्या ओळीच नाहीत. कोणाच्याही नावावर काही खपवायचं, लिंबू किसून तो त्याचा किस खाल्ला की अमुक अमुक आजार बरा होतो, खाली प्रकाश आमटेंचं नाव, प्रकाश आमटेंनी इन्कार केलेला आहे. इतकी मोठी जबाबदार व्यक्ती त्याच्या नावावरती वाटेल तसं कुठली खोटी पोस्ट पसरवायची, बिंदास नावं टाकतात. आणि तुम्ही आणि आम्ही चांगले चांगले सुशिक्षित लोक, ते प्रकाश आमटेंनी जर बोललं असेल तर कुठेतरी इंटरनेटवरती, कुठल्या तरी चॅनलवरती, कुठल्या तरी पेपरवरती नक्कीच आलं असेल किंवा आनंदवनच्या वेबसाईटवर तरी असेल. इतका सुद्धा साधा कॉमन सेन्स आपण बाळगत नाही. जर BBCवरती आत्ताची घटना आली, नासावरती आत्ताची घटना आलेली आहे, तर नासाच्या वेबसाईट आहेत, BBCच्या वेबसाईट आहेत, तिथे जाऊन आपण 2 मिनटं फक्त लागतात ह्या सगळ्या गोष्टींची खातरजमा करायला, तितकंही आपण करत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, उद्या तुमच्या आमच्याकडून ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये ह्या देशामध्ये एखादा भयानक दंगल पसरवणारी किंवा तुमच्याच आमच्या नात्या गोत्यातल्या, तुमच्याच आमच्यातली एखादी परिचित आपल्याला प्रिय व्यक्ती त्याचीच बदनामी करणारी पोस्ट कधी आपल्याकडून नकळत ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये शेअर होऊ नये आणि त्याच्यातून आपल्याच कुठल्या तरी परिचिताचं, आपल्याच आप्तस्वकीयाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये, इतकी एक भावना जरी मनामध्ये जरी बाळगली तरी मला असं वाटतं की ह्या सगळ्या शेअर फॉरवर्डिंगवरती एक चांगल्या प्रकारचं नियंत्रण आपल्या बोटांवरती येऊ शकेल.
धन्यवाद राज, आपण या ठिकाणी आलात आणि एका महत्त्वाच्या विषयावर आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद. मात्र आपण पाहिलं तर हे जे विषय आहेत हे यांच्याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. केवळ चर्चा करून इतपत थांबणार नाही आहे. ही जी घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे तिचं पुनरावृत्ती इतर कोणत्याच शहरात व्हायला नको याचीच दक्षता आपण प्रत्येकानंच घेतली पाहिजे. माझा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला त्याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही मला 9323338468 या क्रमांकावर SMS करा. आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.